की महाराष्ट्रात मोदी लाट चालणार नाही. इथं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ओरिजिनल यांचं सरकार येणार. इथलचे लोक आता भाजपला मतदान होईल असं वाटत नाही, म्हणजे महाराष्ट्रात मोदी लाट चालणार नाही. राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला, महाराष्ट्रात नाही देशातल्या पहिल्या टप्प्यातल्या मतदाना मतदानाला फक्त अठ्ठेचाळीस तास उरलेले आहेत आणि आता ओपिनियन पोल, एक्झिट पोल ह्याचा जे धमाका चालू आहे, तर याच्यात आत्ताच हाती आलेल्या महाराष्ट्रातल्या दोन ओपिनियन पोलचे निकाल मी आता तुम्हाला सांगणार आहे. आणि याच्यात म्हणजे सांगण्याची गोष्ट अशी आहे की याच्यात भाजपला, भारतीय जनता पार्टीला नुकसान होताना दिसत आहे. आता तसं पाहिलं तर मुळात एक्झिट पोल, ओपिनियन पोलच्या नावाखाली चाललेली लूट आणि एक्झिट पोल एक्झिट पोल हे निवडणुकीनंतर असतात आणि त्याच्यावर बंदी असे आचारसंहिता लागल्यानंतर असे कोणतेही निकाल जाहीर करायला परवानगी नसती, बरोबर आहे की नाही? पण तरीही ओपिनियन पोलच्या नावाखाली हे एक्झिट पोल सांगितले जात आहेत. तर याच्यानुसार महाराष्ट्रात जे महायुतीचं सरकार आहे, म्हणजे अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, म्हणजे भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट, हे जे तीन एकत्र आहेत. आणि दुसरीकडं शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट, हे जे तीन गट एकीकडे आहेत. तर याच्यात जे एक्झिट पोलचे नतीजे आले, ओपिनियन पोलचे नतीजे आले, त्याच्यात असं दिसून येतं की आता सध्या जर मागच्या निवडणुकीच्या तुलनेत जर आपण खासदारांची संख्या बघितली तर महाराष्ट्रात मागच्या वेळेस भाजप सरकारला सगळ्यात जादा खासदार निवडून आले होते. दोन नंबर शिवसेनेचे होते, म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचे होते. पण त्याच्यानंतर महाराष्ट्रात ज्या राजकीय घडामोडी घडल्या, शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली असून ती फुटली, म्हणजे फोडली, हं तर त्याचे जे दुष्परिणाम आहे ते आता दिसून यायला लागलेले आहेत, ते जाणवायला लागलेत. आता कसे, तर शिंदे गट बाजूला झाला, ते काही खासदार घेऊन गेलेत, म्हणजे माझ्या अंदाजी बारा पंधरा खासदार पंधरा खासदार ते सोबत घेऊन गेले. मग शिवसेनेकडे किती पाच सहाच खासदार उरले.
भाजपचं त्यांचं नुकसान नाही, कारण त्यांचे सगळं आहे त्या जागेवरती. शरद पवार गटाचं पण तेच प्रॉब्लेम आहे. मग याच्यात आता ह्या ज्या निवडणुकीत शिंदे गट समजा त्यांच्याबरोबर पंधरा खासदार गेलेले होते, तर मग निदान शिंदे साहेबांनी स्वतःचं वजन वापरून, कारण शिवसेनेचे तुम्ही नेते आहेत, पक्षप्रमुख आहेत सध्या, मग तुम्ही तुमचं वजन वापरून निदान तुमच्याबरोबर जेवढे खासदार आलेले आहेत तेवढ्यांना तिकीट घेणं गरजेचं होतं. पण तुम्ही समजा नऊ दहा जागेवरती समाधान मानलं, बाकीचे तुमच्याबरोबर जे पाच जण अजून आलेले होते त्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडलं. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर अजितदादाचं तेच. आणि आता जे एक्झिट पोल, ओपिनियन पोलचे निकाल आलेत त्याच्यानुसार सगळ्यात जादा नुकसान हे शिंदे गटाचं आहे, कारण त्यांचे पंधरा त्यांच्यासोबत असताना दहा तिकीट जागा भेटल्या, दहामधून किती निवडून येतात याची गॅरंटी नाही आहे ना, बरोबर आहे का नाही? तसं मग आता जे निकाल आले त्याच्यानुसार भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा गट आणि महाविकास आघाडी यांच्यात काटेकी टक्कर आहे, बरोबर आहे का नाही? भाजपचं स्वतःचं काहीच नुकसान नाही होत, भाजपचं नुकसान नाही. आणि मला असं सांगायचा मुद्दा असा आहे का, जर माझा मुद्दा ध्यानात घ्या बरं का, जर तुमच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रात मोदी लाट आहे तर मग आता जे सर्वे झाले दोन, त्या दोन्ही सर्वेच्या निकालानुसार महाराष्ट्रात भाजप प्रणित सरकारला धोका का जाणवतो याचा विचार करणं गरजेचं आहे. याचा अर्थ सरळ सरळ असा होतो की या महाराष्ट्रात मोदी लाट अजिबात चालत नाहीये, त्याचा फरकच जाणवत नाहीये, इथे फक्त महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे असं याच्यातून ज्या एक्झिट पोल, ओपिनियन पोल जे जे निकाल आलेले त्याच्यानुसार ही गोष्ट फिक्स जाणवती, म्हणजे महाराष्ट्रात मोदी लाट चालणार नाही. घ्या लिहून तुम्ही आता, म्हणजे समजून घ्या बरं का, जर मोदी लाट चालत असती तर मागच्या वेळेस शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युतीत लढले, त्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीला हाताच्या बोटावरच्या एका हाताच्या बोटावर एवढ्याच जागा खासदारकीच्या भेटल्या, तेवढ्या बी नाही भेटल्या, बरोबर आहे की नाही? मग जर आत्ता आत्ता भाजप आता तर उलट राष्ट्रवादी काँग्रेसमधली राष्ट्रवादीची अजितदादाची गट ही भाजप बरोबर आहे. पंच्याहत्तर टक्के शिवसेना फुटली. समजा शिवसेनेच्या वीस जागा होत्या मागच्या वेळेस, त्याच्यातल्या पंधरा जागा शिंदे गटाबरोबर गेल्या, म्हणजे पंच्याहत्तर टक्के शिवसेना ही भाजप बरोबर आहे. भाजप जी शंभर टक्के होती ती आहे तिथंच राहिली, उलट हे पंच्याहत्तर टक्के त्यांच्यात गेले. समजा अजितदादाची पन्नासच टक्के धरा तुम्ही, हे त्यांच्याबरोबर गेले. मग एवढं सगळं असून, एवढे सगळे सरकार फोडून, एवढे पक्ष फोडून भाजपच्या हाताला काय लागतंय तर भोपळा. म्हणजे भाजपला मुळात तुम्हाला मी सांगतो, जनतेचा विषय असा आहे की जनतेला शिवसेना भाजपनी फोडली हा विषयच मान्य नाही झाला. त्यांच्याबरोबर आमदार गेले, खासदार गेले, मंत्री गेले, नगरसेवक गेले, पण जी सर्वसामान्य जनता आहे ती आजही उद्धवसाहेब ठाकरेंबरोबर आहे, म्हणजे महाविकास आघाडी बरोबर आहे. म्हणजे जी सहानुभूती, म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रात मोदी लाटेपेक्षा उद्धव ठाकरेंबरोबर असलेली सहानुभूतीची लाट ही सगळ्यात मोठी, आणि त्या सहानुभूतीच्या लाटेवर शंभर टक्के महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाने महाविकास आघाडीचं सरकार येणारच. नाही तर तुम्ही हे स्टॅम्प पेपरवर लिहून घ्या. आणि हे मी नाही सांगत हा, हे जे आता ओपिनियन पोलचे जे निकाल आले का त्याच्यानुसार हे सगळं सांगतंय. म्हणजे सगळ्यात ज्यादा धोका कोणाला झाला तर एकनाथ शिंदे साहेबांना. का झाला तर शिवसेना सोडली म्हणून झाला. जे आता तुम्ही बघा कित्येक गाव असे आहेत का त्या गावात गद्दार गद्दार म्हणून हाका मारल्या जातात, त्यांना गावात येऊन देत नाहीत. का तर ज्या रोपट्याला शिवसेनेसारख्या ज्या रोपट्याला सर्वसामान्यांनी खतपाणी घालून वाढवलं, बाळासाहेबांनी त्याला बळ दिलं, त्या शिवसेनेची तुम्ही फांगडा केला, तुम्ही फूट पाडली, त्याच्यात उभी फूट पाडली, बरोबर आहे का नाही? मग त्याचे जे दुष्परिणाम आहे, आणि उद्धवसाहेब ठाकरे का सर्वसामान्यांच्या मनात हे बिंबवण्यात यशस्वी झाले की शिवसेना ही बाळासाहेबांची आहे आणि मी एवढं करून माझ्याबरोबर कसा धोका झाला हे सर्वसामान्यांच्या मनात बिंबवण्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अडीच वर्ष ते जी सत्तेत बसलेले होते मुख्यमंत्री म्हणून, त्या काळात त्यांनी जे कामं केले त्या कामाचा फायदा त्यांना एकशे एक टक्का ह्या लोकसभेच्या निवडणुकीत आहे. आणि त्यांनी कार्यकर्त्याला सांगितलं तर आता जर आपण निवडून आलो नाही तर हे गद्दार शिवसेना संपवणार, हे त्यांनी कार्यकर्त्याच्या मनात एकदम व्यवस्थित बिंबवलं. आता राहिला विषय मोदी लाटेचा.
जर आता राम मंदिर झालं, धार्मिक भावनेबद्दल आपण बोलू नये, राम मंदिर झालं, राम मंदिराचं उद्घाटन हे एक कळीचा मुद्दा आहे. तुम्ही विचार करा या गोष्टीचा. राम मंदिर पूर्ण बांधून झाल्यानंतर जर त्याचे उद्घाटन केलं असतं, त्याची पूजा विजा व्यवस्थित करून केली असती, तर ते एक म्हणजे काय म्हणतात धार्मिक कार्य झालं असतं. पण तुम्ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अपूर्ण वास्तूची पूजा केली, बरोबर आहे का नाही? मग ह्या गोष्टी ध्यानात घ्या तुम्ही. आता मी जाहिराती बघतो, काही व्हिडिओ बघतो, काही पोस्ट बघतो, त्याच्यात एक पोस्ट मी अशी बघितली होती, म्हणजे मला नवल वाटलं बरं का, नवल वाटलं म्हणून तुमच्यासमोर सांगतो मी. तर ती पोस्ट अशी होती की जो राम को लाए है हम उनको लाएंगे. म्हणजे मला विशेष वाटलं, प्रभू श्रीराम यांना आणण्या इतपत हे लोक मोठे झाले का हो? सांगा बरं तुम्ही. आपण त्यांना देवाला आणतो का देव आपल्याला आणतो? प्रत्येकाच्या धार्मिक भावना एक जुडलेल्या आहेत तिथं, बरोबर आहे की नाही? जो राम को लाए है हम उनको लाएंगे, ही हे काय विषय झाला? प्रभू श्रीरामा श्रीरामांनी आपल्याला या जगात दाखवलेलं आहे, हे जीवन आपल्याला देवामुळे भेटलेलं आहे ना, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही अशी कोणती जाहिरात करू शकता? बर, मग जो राम को लाए है ना वो नीरव मोदी, ललित मोदी, विजय माल्या, तो चोक्सी यांना का आणू शकत नाहीत? मग माझा मुद्दा जर तुम्हाला पटला ना तर नक्की कमेंट करा याच्यावरती. जे माणसं रा प्रभू श्रीरामाला आणू शकतात ते माणसं ह्या पैसे बुडवून पळून गेलेल्या लोकांना का आणू शकत नाहीत? ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही? म्हणून माझं एक स्पष्ट मत असं आहे की महाराष्ट्रात मोदी लाट चालणार नाही, अजिबात नाही चालणार. इथं बाळासाहेब ठाकरेंचाच थाट चालणार. हे मी बोलत नाही, हे जे सर्वे आलेत त्या सर्वेत स्पष्ट शब्दात सगळं सांगितलेलं आहे की नेमकं काय होणार, काय घडणार आणि काय बिघडणार, बरोबर आहे की नाही? तुम्ही जर, आणि मी कालच्या व्हिडिओत सांगितलं, मी परवाच्या व्हिडिओत सांगितलं, मी परत एकदा सांगतो की जर स्वातंत्र्य मिळून आपल्याला सत्तर ऐंशी वर्ष झाली आणि अजूनही जर आपल्याला धार्मिक भावनेवरती हिंदू मुस्लिम, जाती जातीवरती, मराठा ओबीसी वाद याच्यावरती जर तुम्हाला मतदान मागत मागायचंय तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काय? आज फुटलेल्यापैकी, राहिलेल्यापैकी, असलेल्यापैकी आणि नसलेल्यापैकी एकही राजकारणी विकासाच्या नावावरती मतदान मागताना दिसत नाही. बरोबर आहे का नाही? म्हणजे त्यांची अवस्था अशी झालेली आहे की आम्हाला तुमचं कल्याण करायचं आहे, कोणाचं? आपलं. म्हणून आम्ही पक्ष सोडला, कारण हे त्या पक्षातून आम्हाला विकास होत नव्हता, आमचा तुमचा विकास करता येत नव्हता. आता आम्हाला कळतच नाही बुवा आमच्यापाशी कोणत्या कोणत्या योजना येतात. आता जी एस टी लावली, शेतकऱ्याचंच नुकसान झालं, सर्वसामान्यांचंच नुकसान झालं, पण बोलता येत नाही. रासायनिक खता खताच्या किमती सर्व पार डोक्याच्या वर नेऊन घातल्या, गॅसच्या किमती वाढल्या, पेट्रोल डिझेल वाढलं, महागाई वाढलं. पण मी अजून एक हां <laughs> ते महागाई वाढल्या त्याच्यावर एकदा पूर्ण करतो आणि मग माझा दुसरा मुद्दा सांगतो. महागाई वाढली, पण काही काही जण काय म्हणतात का काही हो मतदान मोदींनाच करणार का, तर हिंदू हिंदू राष्ट्र होणार आहे. चांगली गोष्ट आहे, हिंदू राष्ट्र झालंच पाहिजे, माझं याला पूर्ण समर्थन आहे. आणि पण त्याच्याबरोबर विकास सुद्धा झालाच पाहिजे. काँग्रेसवाल्यांनी प्रगतीच्या नावाखाली सत्तर वर्ष राज्य केलं, बरोबर आहे की नाही? आणि भाजपवाल्यांनी विकासाच्या नावाखाली दहा वर्ष राज्य केलं. मराठा आरक्षणासारखा जिवंत आणि ज्वलंत विषय, ज्या विषयावरून अख्ख्या देशाचं राजकारण हललं, त्या विषयाला जर आपल्या राज्याचे गृहमंत्री हे असं किरकोळ विषय असं समजत असले, आया बहिणीवरती लाठीचार्ज करीत असले, ही शोकांतिका आहे, फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून मी परत एकदा सांगतो की महाराष्ट्रात मोदी लाट चालणार नाही. इथं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ओरिजिनल यांचं सरकार येणार. इथलचे लोक आता भाजपला मतदान होईल असं वाटत नाही, म्हणजे महाराष्ट्रात मोदी लाट चालणार नाही, बरोबर आहे की नाही? आणि आजच्या व्हिडिओत तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. काय होतं, तुम्ही कमेंट केल्या का मला हुरूप येतो, मला असं वाटतं की अजून या विषयावर बोललं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता मी आणि जे शेतकऱ्याचं पोरगं आहे mangesh sable त्यांच्याबद्दल बोललो, परभणी लोकसभा मतदारसंघाबद्दल बोललो. आता जे पक्ष सत्तेत आहे, एक मुद्दा छोटासा घेतो, व्हिडिओचा टायमिंग जादा झाला, एक छोटासा मुद्दा घेतो. जो पक्ष सत्तेत आहे त्याच्या बाजूला जास्त आकर्षण राहतं आणि त्याचा सत्तेचा फायदा त्याला जास्त राहतो. तरीही जर भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट हे खासदारांची नावं जाहीर करीत नसली, याला काय म्हणलं पाहिजे हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. अजून छत्रपती संभाजीनगर, नाशिक दोन तीन ठिकाणचे अजूनही खासदारकीचे नावं भाजपवाल्यांनी जाहीर केलेले नाही. याचा अर्थ असा समजायचा का की त्यांची फाटलेली आहे? बाकी तुम्ही समजदार आहे, तुम्ही सांगा काय समजायचं ते, बरोबर आहे की नाही? व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.